हॅलो, नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? तुमच्या सर्वांचा दिवस आनंदाचा जावो. तर आज आपण बघतोय इथं कोळंबीचा रस्सा अगदी अप्रतिम होतो. अगदी 5 ते 6 मिनिटात तयार होणारी आपली ही रेसिपी आहे एवढं म्हणू शकते मी. अगदी झटपट अशी तयार होते, वेळ कमी लागतो, चव उत्तम अशी आहे आणि सिंपल पद्धतीने केलेली आहे. तुम्ही बघू शकता कलर किती भन्नाट आलेला आहे, जबरदस्त आलेला आहे. तितकीच चवसुद्धा सुंदर होती, चवीला उत्तम अशी ही रेसिपी आहे. एकदा तरी जरूर या पद्धतीने करा. सिंपल अशी पद्धत आहे माझी. तर इथं हे ताट आपलं मी बनवलेलं आहे मुलांसाठी, कारभाऱ्यांसाठी. तर आता मी व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ कसा वाटला ते एकदा जरूर कळवा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझा कोणताच व्हिडिओ मिस करणार नाही. तर इथं कोळंबी बघू शकता, ही मी घेऊन आलेली आहे बाजारामधून. तर आता मी तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून इथं मी कॅमेऱ्यामध्ये अशी दाखवते की साफ कशी करायची ते सुद्धा पुढे जाऊन मी सांगणार आहे. तर याच्या आतमध्ये एक धागा असतो, तो आपल्याला धागा काढायचा असतो. तो तुम्हाला दिसतोय का? काळ्या रंगाचा असतो धागा, मी काढूनसुद्धा दाखवते बघा. तर तो धागा आपल्याला काढायचा असतो. याच्याने काय होतं, आपल्या पोटाला त्रास होऊ शकतो, तर त्यासाठी आपल्याला तो धागा काढून घ्यायचा आहे. आणि अशाच पद्धतीने पूर्ण अशी कोळंबी साफ करून घ्यायची आहे. आता कोळंबीचे प्रकार आहेत, खूप मोठीसुद्धा असते, मीडियम असते. तर ही जास्त छोटी पण नाही आहे आणि जास्त मोठी पण नाही आहे, मध्यम आकाराची आहे ही कोळंबी. असं पाहायला गेलं तर मोठे मोठे पीसेस आहेत आणि ह्याच्यापेक्षा मोठेसुद्धा पीसेस अवेलेबल असतात बाजारामध्ये. प्रत्येक ठिकाणी थोडीफार किंमतसुद्धा वेगवेगळी असते, कुठे किलोवरतीसुद्धा भेटते. तर आमच्याकडे असे वाटे लावलेले असतात, तर त्याच्यावरती असते एक वाटा कितीला, 2 वाटे असं असतं. तर इथे एक वाटा आणला होता हा. तर आता ही पूर्ण कोळंबी स्वच्छ अशी मी साफ करून घेते. तर मंडळी, आता ही कोळंबी आहे ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे 2-3 पाण्याने. आता आपल्याला हिला मॅरिनेट करून ठेवायची आहे. तर याच्यात मी मीठ टाकलेलं आहे, याच्यात थोडीशी हळद टाकायची आणि आलं लसणाची पेस्ट करून घ्यायची आणि तीसुद्धा इथं टाकायची आहे. आणि हे मॅरिनेट करून ठेवायचं साधारण 15-20 मिनटं किंवा अर्धा तासासाठी ठेवू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. तर इथं मी लसूण आता ठेचून घेते. इथं खलबत्त्यामध्ये म्हणजे फ्रेश असा लसूण मी टेचून घेते. तुम्ही इथं आलं लसणाची पेस्ट पण वापरू शकता, पण ती नसते चांगली, त्याच्यामुळे आपलं जेव्हा लागेल तेव्हा असा वापरायचा. तर मी इथं कुटून घेतला लसूण आणि तो इथं वापरलेला आहे. आता याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि बाजूला ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण वाटण बघूया. वाटण बनवण्यासाठी बघू शकता इथं खोबरं आहे, कांदा आहे, टोमॅटो आहे, खोबरं आहे, लसूण आहे आणि कोथिंबीर आहे. कोथिंबीरीच्या काड्या आहेत, थोडंसं आलं घ्यायचं आणि हे सगळं एवढंच साहित्य लागतं याच्यामध्ये, अजून काहीही टाकायची गरज पडत नाही. सुरुवातीला इथं तव्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा मी उभा कट करून घेतलेला आहे. कांदा, टोमॅटो, खोबरं, लसूण, जिरं, आलं हे सगळं व्यवस्थित असं स्टेप बाय स्टेप आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे आणि कोथिंबीर टाकली की आपल्याला गॅस बंद करायचा. आता इथं बघू शकता कांदा थोडा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये मी टोमॅटो ॲड केला. त्याच्यानंतर मी खोबरं टाकणार आहे. आता थोडं पुढे मागे सरकवून घ्यायचं आणि व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आपल्याला. हा जो मसाला आहे आपल्याला हा मसाला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा, जेणेकरून आपल्या भाजीला उत्तम अशी टेस्ट येणार आहे. तर त्यासाठी ही स्टेप आहे पहिली की आपल्याला हे मसाले जे आहेत ना आपण जे वाटणासाठी वापरणार आहोत ते व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तर आता बघू शकता कांदा टोमॅटोचा रंग बदललेला आहे. त्याच्यानंतर मी खोबरं आणि लसूण टाकलेला आहे. याच्यात तुम्ही थोडंसं आलं पण वापरा. आता नेमकं माझ्याकडे संपलं होतं आलं, त्याच्यामुळे मी काय वापरलेलं नाही, पण तुम्ही जरूर टाका आलं. आता याच्यात धने, तीळ किंवा फुटाण्याची डाळ वगैरे टाकायची अजिबात गरज नाही आहे. सिंपल पद्धतीने घरगुती साहित्यामध्ये कसं तयार करता येईल ते आपला आजचा व्हिडिओ आहे. जितका जबरदस्त आजचा व्हिडिओ झाला आहे, चव तर त्याच्याहून भारी होती आजच्या या रेसिपीची. तर आता याच्यात बघा मी कोथिंबीर टाकली. आता हे वाटून घेतलेलं आहे जे सगळं होतं आपलं कांदा, खोबरं, टमाटर, लसूण, कोथिंबीर हे सगळं वाटून घेतलं. त्याच्यानंतर मी आता बघा काश्मीरी मिरची पावडर ॲड केलेली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. नंतर हळद टाकली आणि ह्याच्यात आपल्याला घरचं लाल तिखट टाकायचं आहे. गरम मसाला असेल तर तो टाका.
चिकन मसाला असेल तर तो टाका.
आता हे पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं आपल्याला आणि हे वाटण फायनली आपलं तयार झालेलं आहे. हेच ते सिक्रेट वाटण. या वाटणामध्येच आपण आजची भाजी बनवणार आहोत. कोणताही गरम मसाला टाकायची गरज पडत नाही. या पद्धतीने तुम्ही केलात तर तुमची रेसिपी उत्तम होणार आणि नंबर पहिलाच येणार या रेसिपीला, इतकी सुंदर झालेली होती. तर आता याच्यामध्ये बघा मी हे वाटण टाकलेलं आहे, जे आपण सिक्रेट वाटण केलेलं आहे ते मिक्स करून घ्यायचं. आता परतून घ्यायचं आहे बरं का. याच्यामध्ये आता आपल्याला काहीही टाकायचं नाही आहे. आपण जे काही टाकायचं होतं ते सगळं वाटणामध्ये टाकलेलं आहे. आता फक्त आपल्याला हा जो मसाला आहे हा तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा. नंतर आपल्याला बाकी पुढं काय ॲड करायचं आहे ते मी तुम्हाला पुढं सांगणार आहे. तत्पूर्वी आपण हा मसाला व्यवस्थित असा भाजून घेऊ. व्हिडिओ जास्त मोठा झालेला नाही आहे मंडळी, जरूर पूर्ण व्हिडिओ बघा. तुम्ही काय करता, अर्धाच व्हिडिओ बघता, त्याच्यामुळे तुम्हाला काहीही कळत नाही व्हिडिओमध्ये नक्की काय टाकलेलं आहे किंवा नाही. तर त्यासाठी कृपा करून व्हिडिओ पूर्ण बघा.
म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की मी काय काय वापरलेलं आहे. आता मसाला भाजून झाल्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर मी टाकली. त्याच्यानंतर आपण जी मॅरिनेट केलेली कोळंबी आहे ती या मसाल्यामध्ये ॲड केलेली आहे. बघू शकता रंग किती सुरेख आलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आपण मिक्सरचं भांडं विसळून घ्यायचं आणि पाणी ॲड करायचं आहे. आता तुम्हाला किती पातळ घट्ट बनवायची आहे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. मी इथं भाकरीसोबत खाण्यासाठी बनवलेली होती, त्याच्यामुळे थोडंसं ग्रेव्ही मी जास्त बनवलेली आहे. बाकी तुमची इच्छा की तुम्हाला किती पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही बनवू शकता. पाणी कमी जास्त केलं तरी काहीही अडचण येत नाही. बघू शकता ही कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे मी. आता मी मीठ टाकलेलं आहे, वरतून हिरवीगार कोथिंबीर टाकायची आणि मस्त ही भाजी शिजवून घ्यायची आहे. शिजायला जास्त वेळ लागत नाही मंडळी, एक 4-5 मिनिटात ही भाजी शिजली जाते. कोळंबी लगेच शिजते, त्याला काय काटा नसतो किंवा काहीच नसतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सहज कोणीही खाऊ शकतं अशी आहे ही कोळंबी. शेवटी मी थोडीशी चिंच टाकलेली आहे, तुम्ही कोकम टाकलात तरीसुद्धा चालेल. फायनली इथं आपली बघा ही रस्सा भाजी कोळंबीची झालेली आहे. बघू शकता रंग किती सुरेख आलेला आहे, चव पण तितकीच भन्नाट होती, जसं मी अगोदरसुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर आता इथं कारभाऱ्यांसाठी ताट बनवते मी, पण हे ताट कारभाऱ्यांनी खाल्लंच नव्हतं, मुलीला दिलं तर तिने घेतलं हे ताट. असं डेकोरेट केलेलं ताट असेल ना तर मुलांना खूप जास्त आवडतं, मग कोणतीही भाजी असू द्या. माझा स्वतःचा अनुभव सांगते, जेव्हा आपण मुलांना देतो तेव्हा पूर्ण असं व्यवस्थित ताट सजवून दिलं की त्यांना आवडतं खायला, पण असंच आपण डायरेक्ट नेऊन दिलं त्यांना अजिबात आवडत नाही. तर हे फायनली आपलं हे असं रेसिपीचं ताट आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी जरूर कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर का आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. आपले बरेच नॉनव्हेजचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहेत, बघितले नसतील तर नक्की जाऊन बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.